पूर्वीच्या भांडणाचा राग मनात धरून एकावर प्राणघातक हल्ला केल्याप्रकरणी सहा जणांवर सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला.
याबाबत हकीकत अशी, दिनांक बारा एप्रिल रोजी रात्री साडेआठ ते नऊच्या दरम्यान गेंट्याल टॉकीज चौक परिसरात प्रकाश बंद्रुसिंग शिवसिंगवाले वय बत्तीस, राहणार रुद्रमणी तालीम, संजयनगर, कुमठानाका, सोलापूर हे आपल्या मित्रांसोबत उभे असताना आकाश मुदगल आणि प्रकाश शिवसिंगवाले यांचा मित्र आकाश देवकर यांच्यात पूर्वी झालेल्या भांडणाचा राग मनात धरून आकाश मुदगल यानं तू आकाश देवकरसोबत का फिरतोस, खुन्नस का देतो असं बोलून शिवीगाळ करून तुला आता जिवंत सोडणार नाही, तुला आता खलास करतो अशी धमकी देऊन प्रकाश शिवसिंगवाले यांना जीवे ठार मारण्याच्या उद्देशानं हातातील दगड त्यांच्या डोक्यात मारून प्राणघातक हल्ला केला. तसंच त्याच्यासोबत असणाऱ्या इतर पाच जणांनी प्रकाश शिवसिंगवाले आणि त्यांच्या मित्रांना अर्वाच्य शिवीगाळ करून दमदाटी करून इतर मित्र आणि रस्त्यानं जाणाऱ्या लोकांच्या दिशेनं दगडफेक केली. त्यामुळं गेंट्याल चौकात इतर लोक घाबरून दहशतीनं सैरावैरा पळून गेले. याबाबत आकाश मुदगल, विजू कदर, शेरा चौधरी, सुनील चौधरी, अभिषेक घुले, समर्थ भोसले या सहा जणांवर सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक अहिवळे हे करतायत.